ग्रामपंचायतीवर नियंत्रण तसेच विविध विकास योजनांचे मार्गदर्शन आवश्यक असल्याने मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मध्ये दुरुस्ती करून सरपंच समितीची तरतूद 1975 साली करण्यात आली. यानुसार प्रत्येक पंचायत समितीमध्ये एक सरपंच समिती स्थापन करण्याची तरतूद आहे. यामध्ये तालुक्यातील 15 किंवा एक पंचमांश सरपंच कार्यरत असून पंचायत समिती उपसभापती हे पदसिद्ध अध्यक्ष व विस्तार अधिकारी पंचायत पदसिद्ध सचिव म्हणून कार्य करतात. याच अनुषंगाने सरपंच समिती सभा घेणारी तिवसा पंचायत समिती हे Amravati जिल्ह्यातील पहिली पंचायत समिती ठरली आहे. 2 सप्टेंबर रोजी पंचायत समिती तिवसा येथे उपसभापती शरद वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली सदर सरपंच समितीची सभा संपन्न झाली. यामध्ये सरपंच समिती समवेत इतर सरपंच, उपसरपंच आदी उपस्थित होते. पंचायत समिती स्तरावरील रोजगार हमी योजना, घरकुल योजना, उमेद अभियान, कृषी पशुसंवर्धन तसेच बांधकाम विभाग इत्यादी विभागातील योजनांची सद्यस्थितीची माहिती उपस्थितांना देण्यात आली. यावेळी सरपंच यांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांनी उत्तरे दिली. गावाचा विकास गाव स्तरावर कसा करावा, त्यासाठी लागणारे नियोजन कसे करावे इत्यादी विषयांवर देखील सखोल चर्चा यावेळी करण्यात आली. सरपंच समिती सभा घेणारी तिवसा पंचायत समिती ही पहिली पंचायत समिती असल्याचे समिती अध्यक्ष शरद वानखडे यांनी सांगितले.
सरपंच समिती ही प्रत्येक तालुका स्तरावर असते. अशातच आज आम्ही तिवसा पंचायत समितीमध्ये सरपंच समितीचं आयोजन केलेलं आहे, बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या सरपंच समिती बैठकीमध्ये सरपंचाच्या ज्या ग्रामपंचायत स्तरावर अडचणी असतात, मग ते पशुसंवर्धन विभाग असो, स्वच्छ भारत मिशन असो, रोजगार हमी योजनेच्या संदर्भात असो, या महिला बचत गटाच्या संदर्भात असो, ग्रामपंचायत स्तरावरच्या ज्या काही अडचणी असते ह्या सगळे अडचणी सोडवण्याचं काम आपण पंचायत समिती स्तरावर आज आजच्या बैठकीमध्ये घेतलेलं आहे. जेणेकरून याचा फायदा त्या सरपंचाला, सरपंच पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्याचा पूर्ण माहिती, पूर्ण फायदा त्या सरपंचाला होईल आणि त्याचबरोबर ते गावालासुद्धा याचा फायदा चांगल्या पद्धतीनं होईल. सन्माननीय आमदार तथा पालकमंत्री माननीय यशोमतीताई ठाकूर यांच्या सूचनेनुसार प्रत्येक गावाचा विकास तालुक्यामध्ये व्हायला पाहिजे, एकही गाव तिवसा तालुक्यामध्ये विकासाविना राहिलेलं नाही पाहिजे. अशातच आजच्या या सरपंच समितीची सभा आपण आयोजित केलेली आहे, जेणेकरून ताईच्या आदेशानुसार प्रत्येक गावाचा हा विकास होईल आणि नवीन नवीन ज्या काही योजना आहे त्या प्रत्येक योजना त्या प्रत्येक गावात पोहोचल्या पाहिजे, असं हे आजच्या आमच्या या मासिक जे समितीची मिटिंग आहे या मिटिंगच्या संदर्भात आजचा हा विषय आहे.
त्याचबरोबर सभापती शिल्पा हांडे यांनी सरपंच समितीचे महत्त्व बैठकीदरम्यान विशद केले आणि ग्रामपंचायतीच्या समस्या जाणून घेतल्या.
तिवसा पंचायत समितीमध्ये सरपंच समितीची एक सभा घेण्यात आलेली आहे. या समितीमार्फत आपण सरपंचाची एक समिती नेमणार आहोत, ज्यात आपले जे पंचायत समितीचे उपसभापती आहे हे अध्यक्ष राहणार आहेत आणि त्यांच्या अंतर्गत ही समिती राहणार आहे, जेणेकरून सरपंचांना सुद्धा आपल्या ज्या समस्या आहे, गावाच्या विकासासंबंधी ज्या अनेक समस्या असतात त्यांचं समाधान मिळण्यासाठी एक सभा घेतल्या, दर महिन्याला ही सभा राहील, त्यातून त्या त्यांच्या शंकांचं निरसन होत राहणार आहे. आणि आपल्या महिला व बालकल्याण मंत्री यशोमतीताई ठाकूर यांचं सतत आम्हाला जे मार्गदर्शन लाभतंय, त्यांचा सतत असा एक त्यांचा ध्यास आहे की आपल्या गावखेड्यांचा विकास व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने म्हणजे सरपंच समितीची एक बैठक होणे आवश्यक आहे. सरपंचांच्या जोपर्यंत आपण समस्या सोडवणार नाही तोपर्यंत गावाचा विकास होण्यास मदत होणार नाही. आणि आमचे BDO सुद्धा कार्यतत्पर आहेत, जाधव सर, चेतन जाधव सर, त्यांचंसुद्धा सतत नवीन उपक्रम राबवण्याचा एक प्रयत्न असतो. त्या उपक्रमाच्या माध्यमातून शासन परिपत्रकाच्या नुसार की सरपंच समिती गठीत व्हावी आणि हा आपल्या जिल्ह्यातला प्रथमच प्रयत्न आहे की आपण तिवसा पंचायत समितीमधून असा प्रयत्न करतोय की जिथे पंचायत समितीची एक सरपंच समितीची नेमणूक होणार आहे, त्या सदस्य असणार आहेत आणि त्या आपल्या समस्या मनमोकळेपणाने मांडू शकतील. आता त्या दृष्टीने तसं कार्यालयात आमची बैठक सुरू आहे आणि
संपन्न झाली.
संपन्न झाली. या समितीला मी आता सभापती सौ शिल्पा रवींद्र हांडे शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. बस.
या सभेला तिवसा पंचायत समिती परिक्षेत्रातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. सरपंच समितीच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतीच्या प्रलंबित कामे मार्गी लावून ग्रामपंचायतींना विकासाच्या प्रवाहात आणण्याचा विश्वास पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांनी यावेळी व्यक्त केला.
तिवसा पंचायत समिती अंतर्गत सरपंच समिती जी काही आपल्या मुंबई ग्रामपंचायत कायद्यामध्ये नमूद आहे, तर या सरपंच समितीची गठन मासिक सभेमध्ये आम्ही केलेलं आहे आणि सरपंच समितीची जी पहिली सभा आहे ही आपली आज पार पडत आहे. तर या सरपंच समितीमध्ये जे काही आपले ग्रामपंचायत लेवलला जे काही प्रश्न असतात तर या सरपंचांना पंचायत समितीला मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळावं यासाठी सरपंच समितीची विहित तरतूद आहे. या तरतुदीमध्ये सरपंच समितीचे जे अध्यक्ष आहेत ते उपसभापती असतात, त्याचे सचिव हे विस्तार अधिकारी पंचायत असतात आणि यामध्ये जे काही आपले प्रश्न मांडले जातात, यामध्ये काय जे काही ठराव ठेवले जातात, याची जी शिफारस आहे ही मासिक सभेमध्ये पंचायत समितीच्या सर्वसाधारण सभेमध्ये केली जाते आणि त्यानुसार निर्देश पंचायत समितीची मासिक सभा संबंधित अधिकाऱ्याला देत असते. तर ही समिती आपण गठीत करून जी सभा घेत आहोत ही माझ्या माहितीप्रमाणे Amravati जिल्ह्यामध्ये पहिली सभा असेल आणि याच्यामध्ये सरपंचांची सुद्धा एक मागणी होती की अशा पद्धतीची सभा असावी आणि ते कायद्यामध्ये विहित नमूद असल्यामुळं ही सभा घेतली जाणार आहे. याच्यामध्ये जे काही आपले फ्लॅगशिप प्रोग्राम असतील तेच, त्याचबरोबर कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, शिक्षण विभाग, महिला बालकल्याण विभाग यांचेसुद्धा योजना आणि त्याची माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर सरपंचांचे ग्रामपंचायत स्तरावरचे जे काही प्रलंबित काही विषय असतील पंचायत समितीकडनं तर ते सुद्धा मार्गी लावण्याचं काम या पंचायत समिती अंतर्गत जी काही सरपंच समिती स्थापन झालेली आहे त्याच्या सभेमध्ये घेतलं जाणार आहे. तर या समितीचे अध्यक्ष आमचे उपसभापती श्री शरद वानखडे साहेब आहेत. तर हे या समितीचं अध्यक्षस्थान आज भूषवणार आहे आणि नक्कीच हा प्रयत्न चांगला आम्हाला फलद्रूप होताना दिसेल, कारण की विकासात्मक कामामध्ये जे काही कोऑर्डिनेशन किंवा कम्युनिकेशनचा गॅप असतो तर ते मात्र ह्या समितीच्या निमित्तानं क्लिअर होणार आहे आणि पुढे जाऊन त्याचा फायदा पंचायत समितीच्या एकूणच वाटचालीमध्ये होणार आहे.
Vidarbha news bureau, Tiwasa.